नमस्कार मित्रांनो, Prathamesh Patil YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा आता कोणत्या मैदानात येणार आहे हीच अपडेट घेऊन आले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा आणि पिंट्याबाई एकविराईचे दर्शन घेऊन घाट गाजवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. तर कोणत्या मैदानात पिंट्या आणि सर्जा करणार आहेत हीच अपडेट घेऊन आले आहो. माननीय श्री मोहनराव मदने MM नाका यांच्या वाढदिवसानिमित्त वनश्री केसरी भव्य दिव ओपनचा बैलगाडा शर्यत, वार गुरुवार, दिनांक 5 जून 2025, मौजे पेठनाका, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, वाघवाडी रोड. मित्रांनो, या मैदानात आपला घोटचा छोटा सर्जा आणि पिंट्याबाई हे दोघं आपल्याला 100% पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानात पारितोषिक असणार आहेत. प्रथम क्रमांकाला 1,51,000, द्वितीय क्रमांकाला 1 लाख, तृतीय क्रमांकाला 71,000, चतुर्थ क्रमांकाला 51,000, पंचम क्रमांकाला 31,000, सहाव्या क्रमांकाला 21,000 आणि सातव्या क्रमांकाला 11,000 आणि प्रवेश फी असणार आहे 1,000. मित्रांनो, असे पारितोषिक असणार आहेत. आणि मित्रांनो, या मैदानात लाईव्ह स्वरूप असणार आहेत. प्री थ्री लाईव्ह या चॅनलवर आपल्याला लाईव्ह बघायला भेटतील. तर मित्रांनो, वनश्री केसरी पेठनाका मैदान या मैदानात आपल्या घोटचा छोटा सर्जा आणि पिंट्याबाई 100% पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा आणि पिंट्याबाईचा पैरा अद्याप काही समजला नाही. तर मित्रांनो, सर्जा आणि पिंट्याची पैराची मित्रांनो लवकरच घेऊन येतो मी. सर्जा कोणत्या मैदानात येणार आहे ही अपडेट मिळाली आहे म्हणा, ती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवली. सर्जा आणि पिंट्याबाई पेठनाका मैदानात 100% येणार आहेत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच घेऊन येतो मी सर्जाचा पैरा कोण असणार. तर मित्रांनो, ही अपडेट आवडली असेल तर आपले व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊन येते सर्जाचा पायरा कोण असणार.